मित्रांनो, जरा थांबा, डोळे मिटा आणि स्वतःला एक प्रश्न विचारा. आज तुम्ही जिवंत आहात, श्वास चालू आहे, हृदय धडधडत आहे, पण हे सगळं कायम राहील याची खात्री आहे का? आज जो क्षण तुमच्याकडे आहे तो पुन्हा परत येईल याची हमी आहे का? आपण रोज भविष्याची स्वप्न पाहतो, पण एक सत्य आहे जे भविष्यामध्ये नक्की घडणार आहे, ते सत्य म्हणजे मृत्यू. मृत्यू हे जीवनाचे अंतिम सत्य आहे आणि तो अटळ आहे. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर कधीतरी, पण मृत्यू प्रत्येकालाच भेटणार आहे. मित्रांनो, आपण जन्माला आलो, हा देह आपल्याला मिळाला. या देहावर आपण प्रेम करतो, या देहासाठी झगडतो, या देहासाठी आयुष्य घालवतो. पण कधी आपण विचार केला आहे का, हा देह कायमचा आहे का? आज जो चेहरा सुंदर वाटतो, आज ज्या हातात ताकद आहे, आज ज्याच्या नावाचा दरारा आहे, तोच देह एक दिवस निशब्द पडून राहणार आहे. आज लोक ज्याच्यासमोर उभे राहतात, उद्या त्याच देहाला चार लोक उचलून नेतील. हे कठोर वाटतं, पण हेच सत्य आहे. मृत्यू कोणाची वाट पाहत नाही. तो वेळ, वय, परिस्थिती पाहत नाही. राजा असो किंवा रंक, गरीब असो किंवा श्रीमंत, लहान मूल असो किंवा वृद्ध, मृत्यू सगळ्यांना समान आहे. आपण मृत्यूला घाबरतो कारण आपण देहाला स्वतः समजतो. आपण म्हणतो, माझं घर, माझी जमीन, माझा पैसा, माझा मान सन्मान. पण मृत्यू एकच प्रश्न विचारतो, यातलं काय तुझ्यासोबत येणार आहे? उत्तर एकच, काहीच नाही. ना पैसा, ना संपत्ती, ना अहंकार, ना नाव, फक्त आपली कर्म. मित्रांनो, सृष्टीचा नियम खूप स्पष्ट आहे. जे जन्माला आलं आहे त्याचा अंत ठरलेलाच आहे. फूल उमलतं, सुगंध पसरवतो आणि कोमेजून जातं. नदी वाहत राहते आणि शेवटी समुद्रात विलीन होते. सूर्य रोज उगवतो आणि रोज मावळतो. मग माणूसच का कायम राहील? मृत्यू ही शिक्षा नाही, तो निसर्गाचा नियम आहे. आणि हा नियम आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देतो. वेळ खूप कमी आहे. आज कोणावर राग धरून बसू नकोस. आज कोणाला माफ करायला उशीर करू नकोस. आज प्रेम व्यक्त कर, कारण उद्या संधी मिळेलच याची खात्री नाही. ज्याच्याशी आज बोलायला वेळ नाही, कदाचित उद्या तो आवाज कायमचा थांबलेला असेल. अध्यात्म सांगतं, मृत्यू म्हणजे शेवट नाही. देह नाश पावतो, पण आत्मा नाश पावत नाही. जसं आपण जुने कपडे टाकतो आणि नवे कपडे घालतो, तसाच आत्मा देह बदलतो. म्हणूनच ज्ञानी माणूस मृत्यूला घाबरत नाही. तो मृत्यूला समजतो. तो जाणतो, मृत्यू म्हणजे अंत नाही, तो एक नवीन प्रवास आहे. मग प्रश्न येतो, जर मृत्यू अटळ आहे तर आयुष्य कसं जगायचं? अहंकाराने नाही, द्वेषाने नाही, लोभाने नाही, तर सत्यानं जगायचं, प्रेमाने जगायचं, समाधानाने जगायचं आणि परमेश्वराची आठवण ठेवून जगायचं. असं जगायचं की जेव्हा मृत्यू समोर उभा राहील तेव्हा मन घाबरू नये. तेव्हा मन शांतपणे म्हणावं, मी माझं आयुष्य खरं जगलो.
मित्रांनो, मृत्यूची भीती बाळगू नका. मृत्यूची जाणीव ठेवा, कारण मृत्यूची जाणीवच आपल्याला खरं जीवन जगायला शिकवते. आजचा दिवस शेवटचा समजून जगा. आजचा श्वास अमूल्य समजून जपा, कारण ज्याने मृत्यूला समजून घेतलं त्यानेच जीवनाला अर्थ दिला. हा विचार तुमच्या मनाला स्पर्श झाला असेल तर हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवा.
जय स्वामी समर्थ, जय परमात्मा.